तुम्ही जर कधी ही कच्चे टोमॅटोची भरलेली भाजी केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून पहा. ही भाजी माझी आजी नेहमी बनवायची जेव्हा टोमॅटोचं छान असा सीझन असायचा. चला तर रेसिपी पाहू मग. त्यासाठी भाजलेले खोबरे, कोथिंबीर, अद्रक, लसूण, जिरे व हिरवी मिरची, थोडा गूळ टाकून छान असे बारीक करून घ्यायचे. आता हे मिश्रण बाजूला काढून घ्यायचे. मी गावाकडूनच हे कच्चे टोमॅटो आणले आहे. गावाकडील टोमॅटो थोडेसे चवीला आंबटच असतात, त्यामुळे मी यामध्ये थोडा गुळाचा वापर केला आहे. आता व्हिडिओमध्ये पाहू शकता असे क्रॉसमध्ये कटिंग करून घ्यायचे टोमॅटो. आता जे आपण मिश्रण बारीक केले आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यामध्ये जाडसर बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. थोडीशी हळद, धना जिरा पावडर, हिंग, चवीनुसार मीठ हे सर्व साहित्य टाकले व एकजीव करून घ्यायचे हाताच्या साहाय्याने. तुम्हाला जर हिरवी मिरची टाकायची नसेल तर तुम्ही या जागी लाल तिखटचा वापर करू शकता किंवा काळा मसाला देखील टाकू शकता. सर्व टोमॅटोंमध्ये असे हे मिश्रण भरून घेतले. आता कढईमध्ये तेल ठेवले, जिरे, मोहरी, हिंगची फोडणी दिली. त्यामध्ये सर्व टोमॅटो पहिल्यांदा फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. नंतर जो मसाला उरला आहे तो देखील टाकून दिला. तो देखील छान असा परतून घ्यायचा आधी. मग त्यामध्ये थोडेसे पाणी टाकले आहे मी. पटकन हे टोमॅटो शिजले जातात. पाहू शकता किती छान अशी भाजी तयार झाली आहे. पण माझी आजी जशी बनवायची तशी चव आपल्या हाताला येणार नाही. आजीच्या हाताची चवच वेगळी असते. मी नेहमी ही आजीला भाजी करायला लावायची. तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. धन्यवाद.